MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बहुगुणी पळस बहरला, वसंत ऋतूत निसर्गाचा रंगोत्सव. पळसाला पाने तीन अशी म्हण प्रचलित. पाने गळून गेल्यानंतर पळसाला फुलाचे धुमारे. धुलिवंदनाला रंग बनवण्यासाठी पळसाच्या फुलांचा वापर. फ्लेम ऑफ the fire असे खुद इंग्रजांनी ज्याचे वर्णन केले आहे तो पळस सध्या चोहीकडे मोठ्या प्रमाणात बहरला आहे. लाल, केशरी आणि किंचित पांढऱ्या रंगाच्या फुलांनी बहरलेले पळसाचे झाडे सध्या सर्वच ठिकाणी वाटसरूंचे लक्ष वेधून घेत आहे. पळसाला पाने तीन अशी म्हण प्रचलित. शिशिराची थंडी ओसरायला लागली, पानगळीने उघडी पडलेली वृक्षराजाची नव्या पालवीचे लेणे अंगावर मिरवायला लागली की वसंताची चाहूल लागते. या वसंतात फक्त रंगांची उधळण, रंगोत्सव सुरू होतो निसर्गाचा. शिशिरात बोडक्या झालेल्या शेताला केशरी लाल रंगात न्हावून घालणारा पळस नटलेला चोहीकडे पाहण्यास मिळत आहे. झाडाच्या प्रत्येक फांदीवर लगडलेली फुले विस्तवाच्या गोळ्यांसारखी दिसत आहे. 20 ते 25 फूट उंच असणाऱ्या पळसाला संस्कृतमध्ये पलाश म्हणतात. याचा अर्थ फुलांनी डवरलेले झाड असा होतो. पळसाची फुले श्री सरस्वती आणि कालीमाता या दोन्ही देवींच्या पूजेसाठी भक्तिभावाने वापरली जातात. कुठेही गेले तरी पळसाला पाने तीन अशी म्हण प्रचलित आहे. पळसाची पानेही फार उपयोगी आहेत. पाने गळून गेल्यानंतर पळसाला फुलांचे धुमारे. पूर्वी या पानांपासून मोठ्या पंगतीला जेवण देण्यासाठी द्रोण आणि पत्रावळ्या बनवल्या जात. आता काळ बदलला तरी त्याचे महत्त्व कमी झालेले नाही. पळस हा डोंगराळ भागात किंवा शेताच्या बांधावर दिसणारा वृक्ष. त्याची उंची जास्त नसते आणि तो पानगळी वृक्ष आहे. खोड आणि फांद्या वेड्या वाकड्या असतात, तर साल खडबडीत राखाडी रंगाची असते. पाने आकाराने मोठी असतात, म्हणूनच त्याचा द्रोण पत्रावळी बनवण्यासाठी वापर करतात. सर्व पाने गळून गेल्यानंतर पळसाला फुलाचे धुमारे फुटतात. सध्या पळसाची झाडे लाल, केशरी, भगवा आणि पिवळ्या अशा रंगाच्या फुलांनी लगडलेली दिसत आहे. धुलिवंदनाला रंग बनवण्यासाठी पळसाच्या फुलांचा वापर. पूर्वी धुलिवंदनाला एकमेकांच्या अंगावर टाकण्यासाठी उपयोगात येणारा रंग बनवण्यासाठी पळसाच्या फुलाचा वापर केला जात असे. आयुर्वेदिक औषधी वनस्पती म्हणूनही याचा वापर होत असे. पळसाची फुले पाण्यात टाकून स्नान केले तर त्वचा रोग नाहीसा होतो, असेही आयुर्वेदात म्हटले आहे.
पळसाच्या बियांचाही औषधीसाठी वापर केला जातो. अशा बहुगुणी आणि त्यांच्याकडे लक्ष जाताच पाहणाऱ्या डोळ्यांना भुरळ घालणारा पळस सध्या लाल गडद झाला आहे. MAREGAON WARTA, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.